बातमी जतमधून. कृष्णामाईचे पाणी उमदीच्या शिवारात. पावसाळ्यात निर्माण झालेली पाणी टंचाई दूर होणार. कृष्णामाईचे पाणी म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून उमदीच्या शिवारात दाखल झाले आहे. युवा नेते संजय तेली यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून संबंधित विभागाकडे पाठपुरावा केला. म्हैसाळ योजनेचे पाणी निगडी येथील दोड्डानाला तलावात सोडण्यात आले. तलाव भरल्याने हेच पाणी ओढापात्रातून उमदीपर्यंत सोडण्यात आले आहे. सध्या गावाजवळील ओढापात्र भरले आहे. त्यामुळे आगामी पाणी टंचाईवर यामुळे मात होणार आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून जतचा पूर्व भाग पाण्यासाठी तहानलेला आहे. म्हैसाळ योजनेचे पाणी उमदी परिसरात यावे यासाठी आंदोलने झाली, उपोषणे झाली, शेतकऱ्यांनी उठाव केले. या उठावाची दखल भाजपा महायुती सरकारने घेत 2000 कोटीचा निधी म्हैसाळ योजनेच्या कामासाठी दिला. आता या योजनेचे कामही सुरू आहे. मात्र सध्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी म्हैसाळ योजनेचे जत तालुक्यातील मायतळ येथील कॅनल फोडून माडग्याळद्वारे निगडी बुद्रुक येथील दोड्डानाला तलावात पाणी आणण्यात आले. हे पाणी ओढापात्रातून उमदीपर्यंत उमदीच्या शिवारात पोहोचवण्यात आले आहे. हे पाणी उमदीच्या शिवारात आणण्यासाठी उमदीचे युवा नेते संजय तेली यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे पाठपुरावा केला. म्हैसाळ योजनेतून आलेले पाणी उमदीच्या शिवारापर्यंत सोडण्यासाठी विनंती केली. आमदार पडळकर यांनी संबंधित विभागाकडे पाठपुरावा करून हे पाणी उमदीच्या शिवारात सोडले आहे. सध्या निम्मा पावसाळा संपत आला तरी उमदीच्या ओढापात्रामध्ये पाणी नाही, पाऊस समाधानकारक नाही, त्यामुळे पाणी टंचाई वाढत चालली आहे. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यामध्ये निर्माण झालेली पाणी टंचाई या पाण्यामुळे काहीशा प्रमाणात मिटणार आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. आमदार गोपीचंद पडळकर आमदार झाल्यापासून 2 वेळा जत पूर्व भागातील मोठा असणारा दोड्डानाला तलाव पूर्ण क्षमतेने भरून दिला. तलावातून ओढापात्राने उमदीच्या शिवारापर्यंत 2 वेळा पाणी पोहोचवण्यात आले. गेल्या 20 वर्षापासून या पाण्याची मागणी शेतकरी करीत होते. मात्र म्हैसाळचे पाणी उमदी परिसरात आणता आले नव्हते. युवा नेते संजय तेली यांनी सातत्याने आमदार पडळकर यांच्याकडे पाठपुरावा करून म्हैसाळ योजनेचे पाणी निगडी तलावामध्ये भरून घेतले व अधिकाऱ्याच्या मार्फत ओढापात्रातून उमदीपर्यंत हे पाणी आणले गेले. पाणी आल्याने उमदी परिसरातील नागरिक, शेतकरी मात्र यावर समाधान व्यक्त करीत आहेत.